balidanmaas म्हणजे नेमकं काय, जाणून घ्या या 40 दिवसांचे महत्व. फेब्रुवारी आणि मार्च महिना म्हणजे balidanmaas. छत्रपती संभाजी महाराजांनी दिलेल्या सर्वोच्च त्यागाची आठवण करून देणारा काळ. छत्रपती संभाजी महाराज म्हणजे एक राजा नव्हे, तर हिंदवी स्वराज्यासाठी अमर झालेले एक योद्धे होते. त्यांच्या या महान बलिदानाची कहाणी चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सन 1689 साली औरंगजेबाने मराठ्यांचा अंत करण्यासाठी रणनीती आखली. त्याच काळात छत्रपती संभाजी महाराज संगमेश्वर येथे होते. मात्र एका गुप्तहेराच्या विश्वासघातामुळे मोगल सैन्याने त्यांना अचानक घेरले. मोठ्या संघर्षानंतर छत्रपती संभाजी महाराजांना कैद करण्यात आले आणि औरंगजेबासमोर उभे करण्यात आले. औरंगजेबाने त्यांना दोन पर्याय दिले, एक तर इस्लाम स्वीकारा किंवा मृत्यूला सामोरे जा. मात्र छत्रपती संभाजी महाराजांनी स्पष्ट सांगितले की स्वराज्यासाठी ते कोणतीही किंमत मोजतील, पण धर्मत्याग करणार नाही. त्यांच्या या निर्णयानंतर औरंगजेबाने क्रूर छळ करण्याचा आदेश दिला. पुढील 40 दिवस छत्रपती संभाजी महाराजांवर अमानुष अत्याचार करण्यात आले. त्यांच्या अंगावर लोखंडी सळे फिरवण्यात आले, त्यांचे डोळे फोडण्यात आले, शरीराचे लचके तोडले गेले. या यातना कोणत्याही माणसाला मोडून काढत होत्या, पण छत्रपती संभाजी महाराजांनी एकही किंकाळी फोडली नाही. त्यांच्या तोंडून एकही शरणागत शब्द बाहेर पडला नाही. त्यांनी हे अत्याचार नशिबाने स्वीकारले नाहीत, ते सहन करून स्वराज्याची पताका उंच ठेवली. एक वेळ अशी आली की औरंगजेबाला वाटली, हा राजा शरीराने जरी जखमी झाला असेल तरी मनाने अजूनही अजिंक्य आहे. 11 मार्च 1689 याच दिवशी छत्रपती संभाजी महाराजांना अत्यंत क्रूर पद्धतीने ठार मारण्यात आले. त्यांच्या मृतदेहाचे अवशेष पुरलेही गेले नाही, तर खुले सोडण्यात आले. पण त्यांचा आत्मा कधीही हारला नाही. मराठ्यांनी ही घटना विसरली नाही, उलट त्याच बलिदानाने स्वराज्यासाठी लढण्याचा अधिक निर्धार केला. छत्रपती संभाजी महाराजांनी जगाला दाखवून दिले की राज्यसत्ता ही शत्रूच्या दयावर टिकत नाही, तर ती स्वाभिमानाने उभी राहते. त्यांचे हे बलिदान केवळ स्वराज्यासाठी नव्हते, तर धर्म आणि संस्कृतीच्या रक्षणासाठी होते. आजही या इतिहासाची आठवण म्हणून फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात balidanmaas साजरा केला जातो. हा महिना आपल्याला स्मरण करून देतो की जिथे निष्ठा, स्वाभिमान आणि सत्यासाठी लढण्याची तयारी असेल, तिथे कोणतीही शक्ती स्वराज्यावर विजय मिळवू शकत नाही. छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास केवळ वाचण्यासाठी नाही, तर तो आत्मसात करण्यासाठी आहे. त्यांच्या बलिदानातून आपण काय शिकणार हा विचार प्रत्येकाने करावा असे आम्हाला वाटते. तर मंडळींनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही ह्या balidanmaas नेमकी कशा प्रकारे पाळता आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या. धन्यवाद.